आदरणीय आप्पासाहेबांच्या सामाजिक कार्याची मोजदाद होऊ शकणार नाही, परंतु दरवर्षीपेक्षा हा अमृत महोत्सव अमृतासारखा गोड कसा साजरा होईल असा विचार करताना आप्पांच्या हिऱ्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनातून अगदी गरजू दुर्बल पंचाहत्तर जोडप्याचा विवाह सोहळा आयोजित करण्यात आला आणि यासाठी आप्पांच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम सुरू केले. सोहळ्याची तयारी ऐंशी टक्के झाली सुद्धा. त्याच वेळेस एका दुर्बल पित्याने ऑफिसला सदिच्छा भेट दिली आणि वधूपित्याने आपल्या भावनांना अश्रुरूपाने वाट मोकळी करून दिली. आप्पांच्या या कार्याबद्दल इतका आदरयुक्त कृतार्थ भाव होता की शब्दही तिथे नतमस्तक झाले. आपणच ऐका काय म्हणाले वधूपिता.
मुलगीच ना, तुमच्या मुलीचं लग्न होतं. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलीचं थाटामाटात लग्न झालं पाहिजे. त्याच पद्धतीनं सामुदायिक विवाह सोहळाही होतोय. काय सांगाल?
खरं तर माझी ऐपत नव्हती, पण आमदार माननीय जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या पुण्याईनं आज माझ्या मुलीचं व्यवस्थित लग्न होते.
हं.
शिवाय तिला सगळा परपंच, तिला मणिमंगळसूत्रासहित हळदीच्या साखरपुड्याच्या साड्या, चप्पल हे सगळं अगदी व्यवस्थित नियोजनबद्ध आणि चांगल्या ठिकाणी महालक्ष्मी लॉन सारख्या ठिकाणी इतका मोठा कार्यक्रम अगदी मनापासून आप्पासाहेब शिंदे यांचा आभार आहे.
हं. हं. हं.
आणि ही माहिती मला माहीत नव्हतं काय, पण कोदरे मॅडम ज्या मुंडव्यात राहतात त्यांच्यामार्फत ही माहिती मिळाली आणि जेणेकरून आमचं स्वप्न साकार झालं.
हं. हं.
आता आपणच सांगा, या अश्रूमध्ये किती प्रकारच्या भावना होत्या, त्याला सीमाच नाहीत. हा वधूपिता लेकीसाठी स्वप्न उरात बाळगून आहे, परंतु जवळ काही नाही. अशा प्रसंगी आप्पांच्या रूपाने त्याने परमेश्वरच पाहिला अशी भावना व्यक्त केली. असा अनोखा सोहळा की ज्यात अगदी मणिमंगळसूत्रापासून वस्त्र, संसारोपयोगी प्रत्येक बारीकसारीक गोष्टी देण्यात आल्या. माझी लेक सासरी निघाली, पण कर्तव्यपूर्ती आदरणीय आप्पासाहेबांच्या महान सामाजिक कार्याने आरंभली अशी कृतार्थ भावना तसेच आनंदाश्रू घेऊन आभार व्यक्त करून वधूपिता मार्गस्थ झाले. दर्शकांना विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा. सोबतच समर्थ लेखणी सबस्क्राईब नक्की करा.